कोणाचं घर आहे ते? कोणाचं घर आहे? आजीचं घर आहे वय. हाका मार बरं, हाका मार. वाजव दरवाजा, वाजव दरवाजा, दरवाजा वाजव. ओ म्हणा, ओ कोणी आहे का? कोणी आहे का म्हणा. आहे का घरात कुणी? घरात कोण आहे? ए, आपलं नाहीये, आपलं नाहीये, आपलं नाहीये ते घर. कोणाचं आहे काय माहिती. आपण खेळायला आलोय ना, आपण वरती खेळायला आलोय. हा आ काय आहे वरती? वरती काय आहे? काय आहे? काय आहे? हा ना आर्वी, राऊंड राऊंड करून दाखव ना. Round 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 round. वा, इकडे इकडे, इथं ये, इथं. हम्म, करा राऊंड राऊंड करा, राऊंड राऊंड राऊंड. बघा कशी करते, मज्जा वाटते आरवीला. वा आर्वी इकडे ये ग. पप्पा कुठे? बोल कुठे? पुण्याला आहे होय. आणि मग तू कुठे आता? तू कुठे? मम्मा कुठे आहे तुझी? मम्मा कुठे आहे? आयो कसं बघत आहे, बघितलं का? बा इथून भोकर इकडे. बा कशी तोंड काढते बघितलं का? बुवा लय धिंगाणा लागतो, लय धिंगाणा लागतो आरवीला. Round round.